मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण आपल्याला इंग्रजीतून सांगायचा सा, मराठीतून सांगायचा सा, कन्नड मध्ये सांगायचा आलेली जी निकष आहेत तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो विधानसभेच्या पहिल्या सत्रात जयंत पाटील आणि वडेट्टीवार यांनी धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलंय शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून जयंत पाटील आणि वडेट्टीवार यांनी धनंजय मुंडेंची चांगलीच कोंडी केली जयंत पाटील यांनी धनंजय मुंडेंना एनडीबीआयचा फुल फॉर्म विचारला असता धनंजय मुंडे यांची चांगलीच पंचायत झाली धनंजय मुंडेंना फुल फॉर्म सांगता येत नव्हता विरोधी पक्ष वारंवार फुल फॉर्म विचारत होते तेव्हा धनंजय मुंडे यांच्याकडे चिठ्ठी आली आणि त्या चिठ्ठी मध्ये चा फुल फॉर्म लिहिलेला होता त्यानंतर विधानसभेत चांगला गदारोळ पसरला पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ मंत्री चा निकष जो असेल तो कृषी सामान्य फरक वनस्पती निर्देशांक पण त्याच्या विषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल अध्यक्ष मोदय एकंदर अध्यक्ष महोदय पाच प्रश्न या ठिकाणी उचलले अध्यक्ष महोदय पहिला प्रश्न लॉंग फॉन पाहिजे लॉंग नाही दिला चला पण सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाही अध्यक्ष संबंधित अध्यक्ष बसून घ्या अध्यक्ष महाराज प्रश्न संबंधित राहत आहे कृषी नॅचरल विचारलाय त्या मंत्री महोदय सांगतायत सांगताय एक्सप्लेन करतायत त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयाला उत्तर देणं हा पहिला नाही तांबा बोला बोला अध्यक्ष महाराज दोन महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला शेतीच्या नुकसानाचा जरी असला तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्या अशी चलत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं आणि उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा एनडीव्हीआयच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो दोन हजार सोदा सोळा पासून एन डी आयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी आर एफची आणि एनडीआरएफच्या बाबतीतले मदत अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल वादळ असेल वारं असेल सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत एनडी वीआयचे निकष लावले आता एनडीआयचे निकष म्हणजे नेमके नेमके आयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे आपल्याला इंग्रजीतून सांगायचा सा, मराठीतून सांगायचा सा, कन्नडमध्ये सांगायचा सा, उर्दु, उर्दु, मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण अध्यक्ष महाराज एनडीआयची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत एक मिनिट तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो नाही नाही नको ना, ना, ना अध्यक्ष महाराज एनडीओच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला एक मिनिट तो सगळ्यात महत्वाचा तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले अध्यक्ष महाराज आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब नॉर्मलाइज डिफर्मे डिफर्मेसेट व्हेजिटेशन लेवल इंडेक्स ठीक आहे साहेब आपल्याला माहितीसाठी सांग ठीक आहे आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय का एनडीआयच्या संदर्भामध्ये बसून घ्या फक्त समोरच्या एनडीआय मराठी मधला विषय सदनाला उत्तर मिळालेला आहे आपण बसून घ्या शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं येणार नाही अध्यक्ष महाराज हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे एनडीएच्या संदर्भात मध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं मी इंग्लिश मध्ये सांगितलं आता पाच महिने का फरक पडला उत्तर होते झाल्यावर हो दे, देतो तुम्हाला माननीय विरोधी पक्ष आपण ऐकून घ्या आपलं सुद्धा आपलं तुमची औकात मी देतो एवढं झाल्यावर देतो ठीक आहे मंत्री महोदय मंत्री महोदय मंत्री महोदय पुढे बसा आता बोला हे तर तुम्ही म्हणा मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा अध्यक्ष हे तो आरोप म्हटला तरी चालेल आरोप म्हटला तरी चालेल विरोधी पक्ष तिघांना प्रश्न घेत नाही आम्हालाही आम्ही पण इतके चोवीस पंचवीस सव्वीस वर्षाचे सभागृहात काम करतोय असं होत एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं उत्तर आहे मला एक सांगा अध्यक्षपदी बघा आपण मान्य करतो कारण सभागृह मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे पाय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ मागितला ते नाही दिले असतील तर ठीक आहे पुढच्या सिनेमधला पण विषय काय होता आता भरकट चालला याच्यात चा वेळ चाललाय अत्यंत गंभीर विषय महार माझी हरकत एवढीच पहिली होती त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही ते योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिले मी तुम्हाला मालिका थांबतो या किती किती वर्ष नाही नाही दारा दारा असं होत नाही हा प्रश्न एका प्रश्न चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली चौदा मिनिटं मंत्र्यांना सात मिनिट दिला तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिला मंत्री पाहिजे की नको आपल्याला प्रश्न विचारू दिले काय एक मंत्री उभा होता दुसरा मंत्री उभा होता आपण आपण विरोधी पक्ष नेते आपण मुद्दा मांडला त्याला उत्तर घेऊ विश्वास आहे अध्यक्ष महोदय तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय आज राज्यामध्ये या सगळ्या उकाडी असेल गारपेटी असेल बघा आपण जर पाहिलं तर हे दोन हजार म्हणजे दहा चार दोन हजार पासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारकावायचा दुष्काळ असेल गारपीट असेल वाऱ्यान वाऱ्यामुळे फळबागानं झालेलं नुकसान असेल या सगळ्यामध्ये या वेळेस एक जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये तेही चार तीन दोन हजार चोवीसला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाली त्यातील नाशिक आणि नागपूरचा उल्लेख आहे हा जेअर आहे तुमचा त्याच्यानंतर तुमचं कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली अध्यक्ष महोदय मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडावर पडून निघाला साऱ्याचा पत्ता नव्हता होत नव्हतं पीक गेलं सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार मध्ये जो दर होता तो आता मिळाला दहा वर्ष खतांचे दर वाढले बियाणाचे दर वाढले जीएसटी लावला शेतकरी उद्ध्वस्त झाला या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय अध्यक्ष मध्ये माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात तुम्हाला पाहिजे काय उत्तर तुम्ही लावला जीएसटी तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर दुधावर जीएसटी तुम्ही लावलात शेतावर जीएसटी तुम्ही लावलात या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्या अजिबात नव्हता हो बोला अजिबात नव्हता आणि म्हणून विरोधी पक्ष प्रश्न त्यांना थांबवा विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभा राहून हे करेल तुम्ही जरा समजा होत्या ना।, ना ही काय पद्धत नाही केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न कधी लावला सोळा झाली आहेत अध्यक्ष महोदय हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार आहात का कारण आठ हजार आत्ताची जी परिस्थिती आहे आठ हजार सातशे हेक्टर वर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये ही अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टर वर पिकाची दुर्दान झाली वादळी पाऊस गारपिटी ही आतापर्यंतची स्थिती आहे या व्हिडिओ वर तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा आणि आदर मराठीचा या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा